आता बातमी आईच्या कुशीत सुखरूप पोहोचलेल्या बिबट्यांच्या बछड्यांची. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या सोमतवाडी येथील सतीश परदेशी यांच्या ऊसाच्या शेतात बुधवारी ऊसतोड सुरू असताना ऊसतोड मजुरांना बिबट्यांचे दोन बछडे आढळले होते. ही बातमी माणिकडोह निवारा केंद्राच्या कर्मचाऱ्यांना समजल्यावर बछड्यांवर उपचार करून त्यांना रात्री पुन्हा त्याच शेतात ठेवले गेले. या बछड्यांना रात्री त्यांची आई घेण्यासाठी येते की नाही हे टिपण्यासाठी नाईट व्हिजन कॅमेरे लावण्यात आले होते. मध्यरात्री या बछड्यांची आई चक्क आपल्या बछड्यांना अलगदपणे उचलून घेऊन गेली. पाहुयात याच रेकॉर्डिंगचा एक काही भाग. तर आपण पाहिलं की कशा पद्धतीने आई आपल्या बछड्यांना घेऊन गेली. नेमकं कसं झालं हे स्थित्यंतर याबाबतचा आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांनी माणिकडोह बिबटा निवारण केंद्राचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय देशमुख यांच्याशी केलेली बातचीत.
बिबट्यांचा प्रश्न मागील काही दिवसापासून जुन्नरमध्ये चांगलाच गाजतोय आणि या बिबट्यांच्या रेस्क्यूसाठी किंवा बिबट्यांच्या बछड्यांचं रियुनिट करण्यासाठी येथील जी SOS संस्था आहे आणि फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्या वतीने संयुक्तिकरित्या प्रयत्न सुरू असतात. तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रयोग केले जातात. पण आज एक आनंदाची बातमी आहे जी तुमच्यासोबत आम्ही शेअर करतोय. त्याचा व्हिडिओ तुम्ही काही काही वेळापूर्वी पाहिला. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल का छोट्या बछड्यांचं त्यांच्या आईपर्यंत पोहोचवण्याचं काम जी संस्था करते त्याचे प्रमुख डॉक्टर अजय देशमुख माझ्यासोबत आहे. आपण त्यांना विचारणार आहोत. सर, आज जो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये आलेला आहे, यूट्यूबला आहे, खरं तर याचे फोटो पाहिल्यानंतर पहिल्यांदाच अशा स्वरूपाचा व्हिडिओ येतोय आणि हा व्हिडिओ पाहताना नक्कीच आज न्यूज चॅनल असतील किंवा जे काही माध्यम आहेत, एखादा व्हिडिओ आणि तो वेगळ्या प्रकारचा, तो पाहताना एक वेगळा आनंद असतो. काय सांगाल, हे कसं रेस्क्यू तुम्ही केलं साधारण?
तसं जुन्नर परिसरात हे आपल्यासाठी एकदम कॉमन गोष्ट आहे की आपण जेव्हा बछडे मिळतात, ऊस तोडणीच्या वेळेस जेव्हा बछडे मिळतात तर आपण तिथेच नेऊन ठेवतो परत. त्याच दिवशी सायंकाळी ती आई येते आणि ती घेऊन जाते. परंतु आम्हाला बऱ्याच वेळा प्रश्न असा विचारला जात होता अधिकाऱ्यांकडून किंवा बाकीच्या रिपोर्टरकडून की नक्की तिनंच नेले का, की गावकरी आम्हाला हा प्रश्न विचारत होते, नक्की तिनंच नेले का? मग आम्हालाही वाटत होतं नाही. मग आम्ही पाऊल खुणा आहेत किंवा बाकीच्या गोष्टी आहे यावरनं आम्ही ते गेस करत होतो की खरंच तिनंच नेलेले आहे. पण यावेळेस आम्ही काय केलं की नाही, चला आपण ट्रॅप कॅमेरा लावू, एक व्हिडिओ कॅमेरा लावू, जेणेकरून आपल्याला कळेल की ती घेऊन चालली आहे. आणि खरं सांगू का, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच एक आईची ओढ काय असते, तर या खूपच इमोशनल आणि सेन्सेशनल असा ही व्हिडिओ तो मिळाला आणि फोटोग्राफ मिळाला आहे. काम करताना एक जे सॅटिस्फॅक्शन असते आज खऱ्या अर्थाने मिळालं आहे आम्हाला.
खरं तर माध्यमांमध्ये यापूर्वी अशा बातम्या आलेल्या, ज्यावेळेस बिबट्याचं हे बछडा असतो तो आईपर्यंत पोहोचतो, आम्हीच या बातम्या दिलेल्या असतात, आम्हीच या दाखवलेल्या असतात. आज हा व्हिडिओ तर एक वेगळ्या प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि अजून मी डॉक्टरांना विचारणार आहे, असे आतापर्यंत किती बछडे साधारण आईपर्यंत पोहोचलेले आहेत, काय सांगाल एकूण?
2009ला पहिल्यांदा जेव्हा इथं काम करायला आलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा गावकरी जेव्हा पिल्लं सापडत होती तर तेव्हा ती डायरेक्टली आमच्या माणिकडोह बिबट निवारा केंद्रात येत होती. आणि मला कळालं की याला विनाकारण आजीवन कारावास होतोय, यांची काही चुकीच नाही आहे आणि इथंच ठेवल्या जाते आहेत, नाही तर आदर झूला जात आहेत, दुसऱ्या प्राणी संग्रहालयात त्यांना आपण पोच करतोय. तर हे फार चुकीची एक कल्पना होती. तर आम्ही असं एक शक्कल लढवली की का नाही बरं आपण यांना परत तिथंच त्या ठिकाणी जर नेलं आणि तिथं जर ठेवलं तर ती आई येते का? आणि त्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी सक्सेस झालो. 2009 ते आत्तापर्यंत 17पर्यंत आम्ही जवळपास 60 बिबट्यांना, म्हणजे मी पर्सनली असणार आहे, 60 वेळा आम्ही त्याला सक्सेसफुली रियुनाईट केलं मदरला. त्यामुळं हे खूप सॅटिस्फॅक्शन आहे आम्हाला. तसे दुरून पण कॉल येतात, जसं संगमनेर, नाशिक, जिथं जिथं ऊसाची शेती आहे आणि हा प्रॉब्लेम असतो तिथनं पण आम्हाला कॉल येतात की डॉक्टर असं घडलं आहे, आता काय करायला पाहिजे. शिरूरवरनं आजच एक कॉल आला होता की एक 3 पिल्लं सापडलेली आहे, 2 ती घेऊन गेली, काय करायला पाहिजे. तर ती घेऊन जातेच. माझं असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे की तुम्ही त्याच दिवशी त्याच रात्रीला जर वनविभाग आणि गावकरी, NGO, local NGO यांनी जर ठरवलं की त्या रात्री झोपायचं नाही, तर त्या रात्री हा श्रेणी 1चा प्राणी त्याच्या आईच्या कुशीत नक्की जाणार.
खरं तर आईच्या कुशीत हे खूप छान शब्द वापरला तुम्ही. पुन्हा आईच्या कुशीमध्ये अशी बछडे जाण्याची ही जी एक त्याचा पुरावा म्हणता येईल तो कॅमेऱ्यामध्ये बद्ध झालेला आहे, कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेला आहे आणि ते पाहणंसुद्धा आपण स्क्रीनवरती पाहू शकतो. एक वेगळ्या प्रकारे तो एक आनंद आहे. बिबट्यांचा आणि मानवाचा संघर्ष जुन्नरमध्ये नेहमीच चालू असतो आणि या संघर्षामधून आत्तापर्यंत समाज आहे हा नेहमीच तुम्हाला जबाबदार धरत असतो, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही एक चांगलं काम करत असता या, कारण प्राणी जगला तर हे काय सहजीवन आहे, हे जगणार आहे, माणसं जगणार आहेत, हा एक निसर्गाचा एक साखळीचा भाग आहे आणि खूप चांगलं काम करत आहात तुम्ही. पण या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं चांगल्या पद्धतीने आम्ही काम करत असतो. तुम्ही शेवटी काय सांगाल? हा जो समाज आहे, समाज चिडलेला असतो नेहमी, हल्ले होतात, दररोज बातम्या येत असतात, तुम्ही शेवटी काय सांगाल का यापुढे नागरिकांनी त्या त्या ठिकाणी हल्ले आल्यानंतर किंवा अशा पद्धतीने बछडे सापडल्यानंतर काय केलं पाहिजे?
मला खूप चांगली संधी मिळाली Aapla Awaj माध्यमातून की ज्या वेळा बछडे सापडतात तर जनरली काय होतं, गावकरी जे असतात की ते त्यांचा आग्रह असतो की त्या बछड्याला तुम्ही त्या पिंजऱ्यात ठेवा, जेणेकरून ती आई पण अडकेल आणि हा पूर्ण परिवार इथून घेऊन जा, आम्हाला नको आहे. हा एक उपाय होता. पण संगमनेर, नाशिक, अहमदनगर इकडं या प्रकारचे जेव्हा उपाय केले गेले तर ती आतमध्ये न जाता, केजमध्ये न पडता तिनं हल्ले करायला सुरुवात केली त्या गावात आणि त्यामध्ये बरेच लहान मुलं किंवा म्हाताऱ्या स्त्रीवर असे हल्ले झाले. म्हणजे ती चिडते आणि तिला असं कळतं की आपल्याला याला वाचवता येत नाही, म्हणून ती बाकीच्यावर हल्ले करायला सुरुवात करते. तशा प्रकारची घटना आपल्या भागात घडू नये, जुन्नर तालुक्यात किंवा जुन्नर परिसरात घडू नये म्हणून आम्ही काय करतो की लोकांना सांगतो की ती चिडेल, हा काय उपाय नाही की आपण तिला पकडायचं आणि नंतर मग घेऊन जायचं. पण जर ती पिंजऱ्यात नाही आली तर आजूबाजूच्या वाड्या वस्त्या, गावकरी किंवा गावावर हल्ले होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि हे जास्त चान्सेस जे असतात, आपल्याला हे जे संघर्ष आहे, हा जो कन्फ्लिक्ट आहे हा कमी करायचा आहे, हा वाढवायचा नाही आहे. त्यामध्ये हा एक दुवा होता, हे मध्यम मार्ग होता की त्याला त्या बछड्याला त्यांची आई पण मिळती आहे आणि त्या आईला तिचे बछडे मिळते आहेत आणि ती कुठल्याही प्रकारची चिडेचं वातावरण किंवा अटॅकिंग वातावरण करणार नाही. त्यामुळे आपली माणसं पण जगतायत. त्यामुळे आपल्याला सहजीवन, जुन्नर परिसरातील लोक सहजीवन खूप चांगल्या प्रकारे जगतायत आणि हे सहजीवन मी खरंच कौतुक करतो. मी असं म्हणत नाही की इथं खूप मोठ्या प्रमाणात लोक ऐकत नाही वगैरे असं नाही, पण तुमची जर गोष्ट व्यवस्थितरित्या त्यांच्यासमोर जर मांडली तर खरंच काही लोक, म्हणजे लोक अशी आहेत की ती ऐकतात तुमचं. आणि म्हणूनच आपलं जुन्नर तालुक्याचं नाव आहे की हे बिबट्यासोबत राहणारी लोक आहे, सहजीवन जगणारी लोक आहे. म्हणजे हे मला गर्वानं सांगावं असं वाटतं की पूर्ण वर्ल्डमध्ये जुन्नरचं नाव हे सहजीवन बिबट्यासोबत राहणारे लोक आहे असं आहे.
जुन्नरचं हे नाव जगभरामध्ये म्हणता येईल बिबट्यामुळं प्रसिद्ध आहे आणि हे बिबटे वाचवण्याचं काम अशा संस्था करत असतात, लोकांपर्यंत त्यांचं चांगलं काम पोहोचवत असतात. असे व्हिडिओ पहिल्यांदाच त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांनी त्यासाठी जे नाईट कॅमेरा लावले होते आणि ते सगळे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपण आपल्या पडद्यावरती पाहत आहोत. याच्यातून जाता आता एकच सांगायचं का, बिबट्या जगला तर माणूस जगणार आहे आणि माणूस जगण्यासाठी अशा संस्था काम करत राहतात. आणि आमचा ह्या बातमीचा उद्देशच हा आहे काय, अशा पद्धतीने एक आई आपल्या बछड्याला कसं घेऊन जाते हे जर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतोय. आईचं प्रेम यातून आपल्याला पाहायला मिळतंय. खरंच प्राण्यांचं सुद्धा आपल्या बछड्यांवरती किती प्रेम असतं आणि ते किती अलगदपणे त्यांना घेऊन जात असतात, हे अतिशय सुंदर नेत्रदीपक हा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा त्याचा आनंद घेत आहात. आपण सुद्धा प्राण्यांवरती अशाच पद्धतीने प्रेम केलं पाहिजे आणि आपल्यापर्यंत अशी एखादी घटना समजली किंवा घडलेली जर आपण ऐकलेली असेल तर बिबट निवारा केंद्रापर्यंत किंवा इतर प्राणीमित्र आहेत त्यांच्यापर्यंत ही पोहोचवली पाहिजे. हाच एक संदेश आपल्या आवाजच्या माध्यमातून आज तुम्हाला द्यायचा आहे. इथंच थांबूया. रायचंद शिंदे, Aapla Awaj, Junnar.